खोतांचा कॅरेक्टर प्ले करतायत Kiran Mane सर, वेदचा कॅरेक्टर प्ले करतोय पार्थ घाटगे आणि टिकळी म्हणजे नलिनी आहे वैष्णवी कल्याणकर. जोरदार टाळ्या यांच्यासाठी. सगळ्यात पहिले तुम्हालाच विचारते मी की एक्झॅक्टली ह्या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुम्ही प्रत्येकाचा तुमचा रोल जर आम्हाला सगळ्यांना सांगितलं तर खूप मजा येईल.
नमस्कार, मी Kiran Mane, पार्थ घाटगे, Pooja Thombre आणि वैष्णवी कल्याणकर. आम्ही तुमच्यासमोर तिकळी ही मालिका घेऊन येतोय. तिकळी ही एक अंधश्रद्धा आहे जी जास्त करून कोकणात असते ती, पण आणि आणखी बऱ्याच ठिकाणी असते की 3 मुलांनंतर जी मुलगी होते ती अपशकुनी असते असं म्हणतात. तर तो पाया घेऊन त्याच्यावर या अंधश्रद्धेवर प्रहार करण्यासाठी ॲक्च्युली ही सिरियल आहे, पण एक मनोरंजनाच्या माध्यमातून हॉरर जॉनर आहे हा, त्यातून तुम्हाला या अंधश्रद्धेवर ही कशी खोटी आहे किंवा यात काही तथ्य नाही हे पटवून दिलंय. पण त्यासाठी एक इंटरेस्टिंग कथानक आहे. बाबाराव खोत जो म्हणजे मी जे कॅरेक्टर करतोय, हा अत्यंत निर्दयी, क्रूर आणि अंधश्रद्धाळू माणूस आणि खूप अहंकारी, पैशाचा अहंकार, सत्तेचा अहंकार असा असणारा तो माणूस आणि त्याचा तिकळी अंधश्रद्धेवर प्रचंड विश्वास आहे. त्याला ज्यावेळी कळतं की त्याची बायको ही तिकळी होती आणि त्याला फसवून त्याला न सांगता, तिकळी आहे हे न सांगता लग्न केलं, मग की त्याचा तिने छळ तिचा त्याने छळ केला आणि तिला संपवलं. नंतर ही गोदा तिकळीचं दुसऱ्या तिकळीचं कसं संरक्षण करते त्याची ही सगळी कथा आहे. तर फार सुंदर कथा आहे. वेद, माझा मुलगा वेद, हा माझ्या मुलाचा रोल करतो. ही गोदा जी भूत आहे आणि पहिल्यांदा तुम्हाला या सिरियलमध्ये गोड भूत बघायला मिळेल, जे तिला बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की अरे ही कशी भूत. पण हेच वेगळेपण आहे सिरियलचं की आपण भूत ही संकल्पना खूप घाबरवण्यासाठी वगैरे वापरतो, पण हे भूत असं आहे की जे चांगल्या माणसांना मदत करतं आणि वाईट माणसांना घाबरवतं, असं भूत आहे हे. व एखादा सुपर हिरो कसा असतो तशी ही सुपर वुमनच आहे एका प्रकारे, अशा पद्धतीचं हे भूत आहे. आणि हा बाबाराव खोत कितीही निर्दयी असला, कितीही क्रूर असला तरी स्वतःच्या फॅमिलीवर त्याचं प्रेम आहे. आईचं म्हणणं सगळं तो ऐकत असतो आणि मुलावर, वेदवर त्याचं प्रचंड प्रेम असतं. असं ते खूप मला हे कॅरेक्टर करायला खूप, प्रत्येकजण आता आपापल्या कॅरेक्टरविषयी बोलेल, पण मला हे कॅरेक्टर करायला खूप मजा आली, कारण निगेटिव्ह भूमिका आहे. याच्या आधीच्या माझ्या सिरियलमध्ये मी अगदी पॉझिटिव्ह, मुलीवर खूप प्रेम करणारा बाप अशी ती कथा होती सिंधुताईंच्या वडिलांची, आणि या कथेत एकदम टोटली वेगळं भिन्न कॅरेक्टर करायला मिळतंय, त्यामुळे आणखीन मजा येते. हे बरोबरचे सहकलाकार सगळे खूप कोऑपरेटिव्ह आहेत, खूप चांगले आहेत, खूप मजा येते.
आपण पूजा बरोबर बोलूया.
येस, अतृप्त आत्मा जे कॅरेक्टर आहे त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार. तर हो, सहकलाकार खूप सपोर्टिव्ह आहेत, जसं किरणदादा म्हणाले. <laughs> तर खूप मजा आहे, आम्हाला खूप मजा येते. एकतर दादा जसं म्हणाले तसं विषय वेगळा आहे आणि या जॉनरमध्ये आम्ही तिकळी ही गोष्ट जी घेऊन येतोय ती आम्हाला करताना पण मजा येते. असं जरी फिक्शन शो असेल तरी त्यातला एक प्रयत्न आहे छोटा की काहीतरी मेसेज पोचवायचा की ही अशा प्रकारची अंधश्रद्धाही दूर झाली पाहिजे. हे पात्र करताना अर्थात ॲक्टर म्हणून सगळ्यांनाच वेगवेगळ्या प्रकारचे पात्र वेगवेगळ्या माध्यमात करायला आवडतातच, ते चॅलेंजिंग पण असतं. तर ही तिकळी जी आहे गोदावरी, तिला दुसऱ्या तिकळीला मदत करायची आहे. तिच्यासोबत जे अत्याचार झालेत, ज्या प्रकारचे अत्याचार झालेत ते तिच्यासोबत दुसऱ्या तिकळीसोबत होऊ नयेत म्हणून ती भूत म्हणून त्या दुसऱ्या तिकळीला मदत करते पूर्ण सिरियलवर. आता तुम्ही बघालच पुढे काय काय इंटरेस्टिंग गोष्टी घडतायत. तर हो, आम्हाला आता तरी शूट करताना खूप मजा येते आणि एक्सायटेड आहोत की आता ते सगळं प्रेक्षकांना कसं वाटेल, काय वाटेल. तर आम्ही प्रतिक्रियेची वाट बघतोय सगळ्यांच्या.
Thank you.